नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. मी तुम्हाला काही अक्षरे सांगणार आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतः अर्थपूर्ण शब्द तयार करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. स्ट पो न म यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होऊ शकतो? विचार करा पाहू. तर शब्द आहे पोस्टमन. दुसरा आहे च रा गा क डी यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. चला तर मग यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? तर तो होत आहे कचरा गाडी. त्यानंतर पुढील आहे ल र घ कु यापासून आपल्याला घरकुल हा अर्थपूर्ण शब्द बनवता येतो. त्यानंतर पुढील आहे जी ला पा भा यापासून आपल्याला भाजीपाला हा अर्थपूर्ण शब्द बनवता येतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत र ती बा भा ल यापासून आपल्याला बालभारती हा अर्थपूर्ण शब्द बनवता येतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत र ऐ दा ट यापासून आपल्याला ऐटदार हा शब्द बनवता येतो. ळ क ल फ क यापासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो? विचार करा पाहू. तर तो आहे कळफलक. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत ग र न ली पा का यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे आणि तो शब्द आहे नगरपालिका. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत च रा कुं क डी. आता यापासून आपल्याला कचरा कुंडी हा अर्थपूर्ण शब्द मिळतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत न ग श वे यापासून आपल्याला गणवेश हा अर्थपूर्ण शब्द मिळत आहे. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत नि श र वा यापासून आपल्याला शनिवार हा अर्थपूर्ण शब्द मिळत आहे. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत र ब स त. आता तुम्ही विचार करा बरं, यापासून आपल्याला कोणता अर्थपूर्ण शब्द बनवता येईल?
तर तो आहे सरबत. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत व न स मा. तर यापासून आपल्याला नवमास हा शब्द तयार करता येतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत वन the झेन डा न. तर यापासून आपल्याला झेंडावंदन हा शब्द बनवता येतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत द शिर दी न का. यापासून आपल्याला दिनदर्शिका असा शब्द बनवता येतो. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत ल ख फु रु पा. यापासून आपल्याला फुलपाखरू हा अर्थपूर्ण शब्द मिळत आहे. त्यानंतर पुढील अक्षरे आहेत ढ वा स दी व. यापासून आपल्याला वाढदिवस हा अर्थपूर्ण शब्द मिळत आहे. अशा पद्धतीने आपण अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द बनवू शकतो आणि यालाच आपण शब्दखेळ असे देखील म्हणू शकतो.